शिवसेना प्रवक्ते आणि माढा लोकसभेचे भावी खासदार Laxaman hake यांचं एक उपोषण सध्या चर्चेत आहे. आता काल परवा पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी त्यांच्या उपोषणाला भेट दिली आणि तेव्हापासून हे उपोषण चर्चेला आलं. परंतु या उपोषणाला वडापाव उपोषण अशा पद्धतीने हिनवलं जातं. बऱ्याच सोशल मीडियावरती पोस्ट पडता आहेत आणि वडापावचा संदर्भ त्याच्यासोबत जोडला जातो. नेमका काय प्रकार आहे, कशामुळे अशा पद्धतीने या उपोषणाला हिनवलं जातं, सविस्तर माहिती पाहूया. नमस्कार मंडळी, स्वागत आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. त्याचं झालं असं की जरांगे पाटील यांनी maratha समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी उपोषण सुरू केलं. मात्र हे उपोषण सुरू केल्याच्या नंतर obc मधून maratha समाजाला आरक्षण मिळावं ही जरांगे पाटलांची मागणी होती आणि याच मागणीला धरून बराच विरोध झाला. छगन भुजबळ एक मालिकाच अशा पद्धतीने तयार झाली की या अशा पद्धतीने आरक्षणाला विरोध झाला आणि मग maratha विरुद्ध obc हे चित्र मराठवाड्यात पाहायला मिळालं. त्यातच हे obc मधून मराठ्यांना आरक्षण मिळणार किंवा जे आता उपोषण जरांगे पाटलांनी सुरू केलं होतं, सरकारने एक महिन्याचा वेळ घेऊन मराठ्यांना obc मधून आरक्षण देऊ असा शब्द दिला आणि यालाच विरोध करत किंवा हेच आरक्षण बचावासाठी एक आमरण उपोषण सुरू झालं. वडीगोद्री म्हणजे ज्या ठिकाणी जरांगे पाटलांचं उपोषण चालू होतं त्याच परिसरात हे दुसरं ओबीसीचं उपोषण चालू झालं. obc भटक्या विमुक्त जाती जमातीचं आरक्षण बचाव आमरण उपोषण अशा पद्धतीच्या मथळ्याखाली हे उपोषण सुरू झालं. या उपोषणामध्ये सामील असणारे प्राध्यापक Laxaman hake आणि नवनाथ वाघमारे हे दोघ जण होते. अन्न आणि पाणी सोडून उपोषण सुरुवात केलं आणि त्या ठिकाणी पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे आले. त्यांनी टीव्ही चॅनलला, मीडियाला बाईट दिल्या आणि नंतर हे उपोषण चर्चेत आलं. मात्र एक फोटो या आमरण उपोषणामधला व्हायरल केला जातोय, ज्या फोटोमध्ये प्राध्यापक Laxaman hake यांच्या उशाला एक घड्याळ, पुस्तक आणि एका बाजूला वडापाव ठेवलेला आहे आणि त्याच वडापावला टार्गेट करत वडापाव खाऊन हे उपोषण चाललंय अशा पद्धतीनं चर्चा सोशल मीडियावरती रंगताना पाहायला मिळते. हाच तो फोटो आहे जो फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल केला जातोय. वडापाव उपोषण म्हणून या उपोषणाला हिनवण्याच्या पाठीमागचा कारण असणारा हाच तो फोटो आहे. काही असलं किती असलं तरी सुद्धा समाजातली तेढ ही कधीच कुणाला परवडणारी नाहीये. त्याच्यामुळे हा पेटलेला वाद खरं तर लवकरात लवकर मिटला पाहिजे. या सगळ्या प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी सरकारनं मध्यस्थी करत सगळ्या गोष्टी सविस्तरपणे समजावून सांगणं गरजेचं आहे किंवा सगळ्या गोष्टीवरती योग्य तो तोडगा काढणं गरजेचं आहे आणि या विषयाला जिथल्या तिथंच संपवणं गरजेचं आहे. जर हे असंच चालत राहिलं तर maratha विरुद्ध obc हे चित्र प्रचंड भयानक असणार आहे.